नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे गणपती बाप्पा दहा दिवस बसतात. दहा दिवसानंतर आपण त्यांचे विसर्जन करतो. दहा दिवसानंतरच गणपती बाप्पाचे विसर्जन का केले जाते, यामागे एक पौराणिक कथा आहे. ती कथा आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. एका पौराणिक कथेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील गणेश चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून महाभारताचे लेखन कार्य सुरू झाले असे मानले जाते. महर्षी वेद व्यास यांनी महाभारताची रचना केली हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. महर्षी वेदव्यास यांनी महाभारताच्या रचनेसाठी ते लिहून ठेवण्यासाठी भगवान गणेशाला प्रार्थना केली होती आणि भगवान गणेशाने ते लिहायला सुरुवात केली. तर लेखणी थांबणार नाही असे सांगितले होते. जर पेन थांबली तर तुम्ही तिथे लिहिणे बंद करा. तेव्हा महर्षी वेदव्यास म्हणाले की हे भगवान, तुम्ही विद्वानांच्या अग्रभागी आहात आणि मी एक साधा ऋषी आहे. माझ्याकडून श्लोकांमध्ये काही चूक झाली असेल तर तुम्ही ते दुरुस्त करून ठेवावी. अशा प्रकारे महाभारताचे लेखन सुरू झाले आणि सलग दहा दिवस चालले. अनंत चतुर्दशीच्या दिवशी महाभारत लिहिण्याचे काम पूर्ण झाले. तेव्हा श्री गणेशाचा देह मृतावस्थेत होता. अजिबात हालचाल न केल्यामुळे त्यांच्या अंगावर धूळ आणि माती साचली होती. त्यानंतर श्री गणेशाने सरस्वती नदीत स्नान करून आपल्या अंगावरील धूळ व माती साफ केली. यामुळेच गणपतीची स्थापना दहा दिवस केली जाते आणि त्यानंतर दहा दिवसांनी अनंत चतुर्दशीला ग गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. तर मित्रांनो, गणेश मूर्तीचे दहा दिवसानंतर विसर्जन का केले जाते ते या पौराणिक कथेच्या माध्यमातून आपल्याला समजलेच असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपले अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. बोला ganapatibappamorya, Mangalmurti Morya. धन्यवाद मित्रांनो.